नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा वेदिका कशी खेळतीये. वेदिका, गणपती बाप्पा कुठे गेले?
पाण्यात.
शिवा, हाय शिवा, गणपती बाप्पा कुठे आहे? कुठं? हे फुल लावलं होतं का तो गणपती बाप्पाला? गणपती बाप्पा कुठे आहे मग? आरती केली का? आरती कशी केली? आरती अशी कशी?
अशी केली. बाय बाबा बा.
बाप्पा कस करीत होता तू? जय हो बाप्पा, गणपती बाप्पा.
घाटी नीट नाही वाजत होता.
आणि घंटी कशी वाजवतात? घंटी टिंगलिंग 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 कशी?
नाचा टिंग टिंग
अशी, हा अशी घंटी वाजवत होता. आणि गुलाल कस लावित होता डोक्याला? गुलाल असा लावित होता गुलाल.
असं
हा, गणपती बाप्पा आणायचे का? कुठून आणायचे? लांबून कसे आणायचे?
शिवाच्या डोक्यावर दुकान आहे एक.
टोपी घातली होती का तो टोपी आरती करायला.
पप्पा शिवाच्या पप्पा शिवाच्या डोक्याला.